नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आनंद लुटा पण स्वतःची काळजी घ्या, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचं पर्यटकांना आवाहन. रत्नागिरी शहरातील बांगलादेश वस्तीचं श्रीदेव विश्वेश्वर मंदिर मार्ग असं नामकरण करा, पालकमंत्री उदय सामंत यांचे जिल्हा प्रशासनाला निर्देश. आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा तातडीने राजीनामा घ्या, रत्नागिरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाची मागणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. नापणे धबधब्यावर राज्यातील पहिला काचेचा पूल उभारण्यात आला आहे. या पुलामुळे निश्चितच सिंधुदुर्गच्या पर्यटनाला चालना मिळेल. आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून नापणे धबधबा नावारूपाला येईल असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
काचेचा पूल हा आमच्या महाराष्ट्राचे विकास पुरुष, आमचे नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज उद्घाटन झालेलं आहे, हे सर्वात प्रथम मी इथे जाहीर करतो. पर्यटन दृष्टिकोनातून आज शेरपे, नापणे आणि आमचा नाधवडे या सगळ्या भागाला जोडणारा हा फार महत्वाचा पूल इथे निर्माण झालेला आहे. सिंधुरत्न योजनेच्या अंतर्गत या पुलासाठी निधी उपलब्ध करून दिलेली आहे. यासाठी सिंधुरत्नाचे अध्यक्ष माजी मंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेबांचा मी विशेष आभार मानेन. आमच्या PWD खातं असेल, आमचे जिल्हाधिकारी असेल आणि ज्यांनी ज्यांनी या पूल बनवण्यासाठी आपला हातभार लावला, परवानगीसाठी मदत केली, त्या सगळ्या जणांचा मनापासून मी आभार मानतो. या तिन्ही ग्रामपंचायती, जे जे लगत असलेले ग्रामपंचायतचे सगळे सरपंच, ग्रामस्थ ज्यांनी विकासाचा दृष्टिकोन ठेवून आज आपल्या ह्या भागाला आंतरराष्ट्रीय पातळीचा दर्जा या पर्यटन स्थळामुळे जो निर्माण होणार आहे त्यासाठी जो काही सहकार्य केलं, मी मनापासून धन्यवाद देतो.
बारमाही वाहणाऱ्या नापणे धबधब्यावरती सिंधुरत्न योजनेतून उभारण्यात आलेल्या राज्यातील पहिल्या काचेच्या पुलाचं उद्घाटन मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी पत्रकारांशी बोलताना नितेश राणे म्हणाले, आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस. मुख्यमंत्री हे विकास पुरुष आहेत. विकास आणि देवेंद्र फडणवीस हे वेगळं समीकरण आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून या पुलाचं उद्घाटन होत आहे, याचा निश्चितच आम्हा सर्वांना आनंद आहे. धबधब्यावरील उर्वरित सोयी सुविधा या नापणे, शेरपे आणि नाधवडे गावचे प्रमुख पदाधिकारी यांना विश्वासात घेऊन सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल, असं सांगत पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांनी धबधब्यावरील काचेच्या पुलाचा आनंद लुटावा, पण स्वतःची काळजी घ्यावी, शासनाच्या नियमांचं पालन करावं, असं आवाहन श्री राणे यांनी केलं आहे.
या सगळ्या अशा पद्धतीच्या आगळ्या वेगळ्या प्रकल्पामुळेच आज सिंधुदुर्गमध्ये येणाऱ्या लोकांना येण्याची कारणं भेटतील, आकर्षण वाढेल, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल आणि हाच आमच्या सगळ्या जणांचा प्रयत्न आहे. या निमित्ताने मी इकडे येणाऱ्या सगळ्याच पर्यटकांना मी आमच्या सगळ्यांच्या वतीने, सरकारच्या वतीने, लोकप्रतिनिधी म्हणून, ग्रामस्थांच्या वतीने मनापासून तुम्हाला आवाहन करेन की पुलावर जाण्या अगोदर काही नियम लावून दिलेले आहेत. पुलावर किती लोकांनी जायचं, 25 लोकांनी त्या पुलावर एका वेळी जायचं आहे.
आणि अन्य पण नियम आमच्या संबंधित खात्याने तिथे लावून दिलेले आहेत. आपल्या सगळ्या जणांना मी कळकळीची मनापासून विनंती करेन, प्रत्येकाने ते नियम पाळावेत. मी स्वतः सिंधुदुर्ग एसपीशी बोलून होमगार्डची टीम इथे आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहोत. सीसीटीव्हीची यंत्रणा लागले ते आम्ही इथे उपलब्ध करून देऊ. पण कोणीही आनंदाचे क्षण लुटण्याच्या नादी आपल्या आयुष्याबरोबर कोणी खेळता कामा नये, एवढी विनंती मी आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी आपल्या जणांना करीन. या इथे लागणाऱ्या सगळ्याच सोयी सुविधा ज्या ज्या म्हणजे मोबाईल टॉयलेट असेल, चहा पाण्याची सुविधा असेल, पार्किंगची असेल, या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने आता आपल्याला उपलब्ध करण्यात येतील. पुलाची देखभाल करणं, पुलाची काळजी ठेवणं हे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाच्या आणि इकडल्या उपस्थित असणाऱ्या लोकांच्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे काय कोणाच्या एकाच्या मालकीचं पूल नाही आहे, आपल्या एक पर्यटन स्थळ आहे, म्हणून प्रत्येकाने इथे येऊन आपल्या हक्काच्या ह्या पर्यटन स्थळाची स्वतःहून काळजी घ्यावं, इथे इथे वावरत असताना स्वतःची काळजी घ्यावं, एवढंच आवाहन या निमित्ताने मी व्यक्त करतो.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती आणि ग्रामपंचायत निवडणुका महायुती म्हणून एकत्रित लढण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुल पंडित यांनी दिली आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगरपालिका, ग्रामपंचायती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण इथे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी सर्वांचं स्वागत करतो. कालच आमचे जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे नेते, पालकमंत्री आमचे उदयजी सामंत साहेब आणि किरण शेठ उर्फ भैया सामंत यांच्या उपस्थितीत आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या सर्व निवडणुकींमध्ये महायुती म्हणून एकत्र निवडणुका, सर्वच निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वच पदाधिकाऱ्यांचं मत आहे की ह्या निवडणुका जशा लोकसभेच्या निवडणुका झाल्या किंवा विधानसभेच्या निवडणुका महायुतीच्या जशा पार पडल्या आणि मोठा विजय जो संपादन केला, भारतात महायुतीचीच सत्ता आली, म्हणजे बीजेपीचे मोदी साहेब आता पंतप्रधान म्हणून आहेत, महाराष्ट्र राज्यात सुद्धा महायुतीचीच सत्ता आली. गेल्या वर्षाच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, पण आता ह्या वेळेला निवडणुका ज्या झाल्या त्याच्यात भरघोस यश मिळालं महायुतीला आणि त्याच्यात भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस नेतृत्व करतायत आणि त्यांच्याच देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तसंच इथे आमचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील, भैया शेठ असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण ह्या जिल्ह्यात महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मंत्री उदय सामंत यांच्या जयस्तंभ येथील संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
यावेळी तालुका प्रमुख बाबू म्हाप, बंड्या साळवी, शहर प्रमुख बिपिन बंदरकर, नेते सुदेश मयेकर, विजय खेडेकर, महिला संघटक कांचन नागवेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं वारंवार होणारं बेजबाबदार वर्तन आणि शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील वागणुकीबद्दल रत्नागिरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षातर्फे त्यांच्या राजीनाम्याची मागणी पत्राद्वारे राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. हे पत्र जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर, शहराध्यक्ष निलेश भोसले, जिल्हा सरचिटणीस रणजित शिर्के, देवरुख तालुकाध्यक्ष बाबा साळवी, शहराध्यक्ष देवरुख निलेश भुवड, माजी नगरसेवक बबन आंबेकर, रत्नागिरी महिला कार्याध्यक्ष मुनव्वर मुल्ला, अल्पसंख्याक शहराध्यक्ष फरजाना मस्तान आदींनी दिलं आहे.
आज आम्ही राष्ट्रवादीच्या मार्फत जे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदन देण्याचं कारण असं होतं की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल जी काय ज्या गोष्टी वारंवार घडत गेल्या, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असहिष्णुता किंवा अन्य काही गोष्टी त्यांची जी वक्तव्य होती ती बेताल होती आणि कुठेही ते काम करत असताना म्हणजे प्रामाणिकपणे काम करतायत असं कुठे दिसत नाही आणि त्यांच्या वक्तव्यामुळे हे नेहमीच सिद्ध झालं. आणि म्हणून आम्ही परवाच्या दिवशी ज्या सभागृहामध्ये त्यांचं रमी खेळताना किंवा बघता काय जे काय त्यांनी केलं कृत्य त्यांच्याकडून घडलं ते खूपच लोकांना लागणारं होतं. लोकांना लक्षात आलं की भविष्यामध्ये अशा पद्धतीचा नेता हा मंत्रिमंडळामध्ये राहणं चुकीचं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जशी मागणी त्यांच्या राजीनाम्याची होते तशीच आम्ही देखील रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादीच्या माध्यमातून सुरेश उर्फ बारक्या बने जे जिल्हाध्यक्ष आहेत आणि आमचे निलेश भोसले शहराध्यक्ष असे सर्वच मंडळी आम्ही तिथे उपस्थित राहून आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्यांची राजीनाम्याची मागणी केली.
रत्नागिरी शहरातील राजीवडा येथील बांगलादेश वस्तीचं नाव बदलण्याची मागणी रत्नागिरी शिवसेनेतर्फे करण्यात आली असल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांनी दिली.
राजीवडा येथे काही भागामध्ये बांगलादेश झोपडपट्टी असं नाव आहे आणि गेली अनेक वर्ष तिथे बांगलादेश बांगलादेश बांगलादेशी झोपडपट्टी असं नाव आलेलं आहे. तर शिवसेना म्हणून आमच्या सर्वांचं एक मत आहे. आमच्या त्या प्रभागाचं नेतृत्व करणारे सुहेलजी मुकादम आहेत. सर्वांचं असं म्हणणं आहे की बांगलादेश हे नाव रत्नागिरी शहरातून पूर्ण नाव वगळून, झोपडपट्टीचं जे नाव आहे बांगलादेश ते वगळून श्री काशी विश्वेश्वर श्री देव काशी विश्वेश्वर मार्ग असं त्याचं नामकरण करण्यात यावं अशी मागणी आम्ही आज मुख्याधिकारी यांच्याकडे केलेली आहे. त्याचं तुम्हाला थोड्या वेळात पत्र आम्ही देतो.
रत्नागिरी शहरातील अंतर्गत डांबरी रस्त्यांची झालेली दुर्दशा यातून नागरिकांना मानसिक, शारीरिक, आर्थिक होणारा त्रास आणि येणाऱ्या सणासुदींच्या पार्श्वभूमीवर तातडीने रस्त्यांची डागडुजी व्हावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष रत्नागिरीतर्फे मुख्याधिकारी रत्नागिरी यांच्याकडे करण्यात आली आहे. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर, शहराध्यक्ष निलेश भोसले, माजी नगरसेवक बबन आंबेकर, सरचिटणीस रणजित शिर्के, मनोहर परब आदी उपस्थित होते.
रत्नागिरी नगरपालिकेचा निवेदन देण्याचं कारण एवढंच होतं की आपण पाहिलं असाल की गेली काही वर्ष रत्नागिरीकर हे खड्ड्यातूनच जात आहेत. खड्डे मुक्त रत्नागिरीकर करण्याची जी घोषणा ही वारंवार हवेतच विरलेली आहे आणि म्हणून आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांना वारंवार आम्ही सातत्याने आमची मागणी होती की खड्डे मुक्त रस्ते आपल्याला केले पाहिजे आणि सातत्याने प्रत्येक वर्षी आम्ही पावसाळ्यात असू दे की पावसाच्या नंतर असू दे आम्ही वारंवार याबाबत आवाज उठवत आलो आणि आज आम्ही पुन्हा एकदा माननीय मुख्याधिकाऱ्यांना भेटलो. मुख्याधिकाऱ्यांना भेटून रत्नागिरीतल्या रस्त्यांची वास्तव काय आहे ह्याची सगळी त्यांना जाणीव करून दिली. त्यांना निवेदन दिलं की यावेळेला आपण लवकरात लवकर होणाऱ्या आता जो श्रावण सुरू होतोय त्या श्रावणामध्ये लोकांना रात्री अपरात्री पहारा करण्यासाठी मंदिरामध्ये जावं लागतं. अशा वेळेला लोक रात्री अपरात्री जात असतात आणि त्यांना कुठं पाय त्यांचा मुरगळून किंवा काय त्याचा ॲक्सिडेंट होऊ नये अशामुळे त्यांच्यासाठी आम्ही लवकरात लवकर चांगले रस्ते करावेत. आणि त्याचबरोबर रत्नागिरीत येणारा जो गणपती उत्सव आहे आणि गणपतीला देखील अतिशय चांगले रस्ते आपल्याला झाले पाहिजे अशी आम्ही मागणी आमच्या राष्ट्रवादी च्या माध्यमातून आम्ही केलेली आहे. माननीय शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या माध्यमातून आम्ही केली आहे.
रत्नागिरी शहरातील बांगलादेश वस्ती हे नाव रत्नागिरी नगर परिषद नोंदणीतून कायमचं हद्दपार करून श्रीदेव विश्वेश्वर मंदिर मार्ग असं नामकरण करण्याचे निर्देश पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी नगर परिषद मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना दिले असल्याचं सांगितलं.
नमस्कार. आज रत्नागिरी शहरातील माझ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं आणि या पत्रकार परिषदेमधून राजीवड्याला जाणाऱ्या रस्त्यावर श्रीदेव विश्वेश्वर मंदिराच्या शेजारी जी वस्ती आहे, ज्याला आपण बांगलादेश म्हणून संबोधतो, ते बांगलादेश हे नाव रत्नागिरी नगरपालिकेच्या नोंदणीतून काढून टाकावं अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची मागणी केली होती.
ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांनी तसंच निवेदन रत्नागिरीच्या मुख्याधिकाऱ्यांना दिलं. ते निवेदन देखील मी मागून मुंबईला घेतलं आणि त्याच्यावर रत्नागिरी शहराच्या नोंदणीमधनं बांगलादेश हे नाव काढून टाकण्याचा निर्णय मी स्वतः पालकमंत्री या नात्याने घेतलेला आहे. तसे निर्देश मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि मुख्याधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि उद्यापासून हा जो मार्ग आहे, राजीवड्याकडे जाणारा जो मार्ग आहे, त्याला श्रीदेव विश्वेश्वर मंदिर मार्ग अशा पद्धतीचं नामकरण करावं अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. कारण शेवटी राजीवडा आणि श्रीदेव विश्वेश्वर मंदिर याच्या मधल्या भागामध्ये जी वस्ती आहे त्याला बांगलादेश या नावानं संबोधणं हे आपल्या देशाच्या दृष्टीनं, आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं, आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि आपल्या रत्नागिरी शहराच्या दृष्टीनं अयोग्य असल्यामुळं ही जाणीव शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला करून दिली आणि त्याच्यामध्ये त्यांना यश आलंय. पालकमंत्री म्हणून मी बांगलादेश हे नाव काढून टाकण्याचे निर्देश दिलेले आहेत.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आनंद लुटा पण स्वतःची काळजी घ्या, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचं पर्यटकांना आवाहन. रत्नागिरी शहरातील बांगलादेश वस्तीचं श्रीदेव विश्वेश्वर मंदिर मार्ग असं नामकरण करा, पालकमंत्री उदय सामंत यांचे जिल्हा प्रशासनाला निर्देश. आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा तातडीने राजीनामा घ्या, रत्नागिरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाची मागणी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.